Awaj Jantecha लढा सर्वसामान्य जनतेच्या न्याय हक्कांसाठी.
शेवगाव शहरातील सलून व्यावसायिक पांडुरंग रामभाऊ शिंदे यांनी नेवासा रोडवरील ढोरा नदी झोरापूरमध्ये उडी मारून आत्महत्या केली. शेवगाव शहरातील नगर परिषद हद्दीमधील अतिक्रमण हटाव मोहीम सुरू असताना क्रांती चौकामधील सलून व्यावसायिक पांडुरंग रामभाऊ शिंदे यांचं दुकान जमीनदोस्त झालं असल्यानं त्यांनी आत्महत्या केली असल्याची शक्यता वर्तवण्यात येते. पांडुरंग रामभाऊ शिंदे हे सलून व्यावसायिक असून यांचा उदरनिर्वाह हा सलून दुकानावर होता. क्रांती चौकामधील बसस्थानकासमोर त्यांचं दुकान होतं, पण आता ते अतिक्रमण जमीनदोस्त झालं. शिंदे यांचा बुधवारी घरी किरकोळ वाद झाला होता अशी चर्चा आहे. 2 दिवस ते बेपत्ता होते. शुक्रवारी नेवासा रोड जोहरापूर जवळ ढोरा नदीमध्ये त्यांचा मृतदेह पाण्यावर तरंगताना नागरिकांना आढळून आला. नागरिकांनी पोलीस ठाण्यात खबर दिली, त्यावेळी त्यांचा मृतदेह बाहेर काढण्यात आला. शेवगाव पोलीस ठाण्यात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली. आवाज जनतेसाठी शिवलिंग सोनटक्के, शेवगाव.
नवनवीन घडामोडी आणि सत्य बातमी पाहण्यासाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक नक्की करा.